buldhana जिल्ह्यातील शेगाव अकोट मार्गावर असलेल्या दुभाजकांवर काटेरी झुडपांचं साम्राज्य आहे. यामुळे या मार्गावर अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. buldhana जिल्ह्यातील शेगाव अकोट मार्गाने येत असताना संतनगरी शेगावमध्ये प्रवेश होताच रस्त्याच्या मध्ये असलेल्या दुभाजकावर काटेरी झुडपांनीच स्वागत होताना दिसून येत आहे. दुभाजकावर काटेरी झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यामुळे वाहनांचे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या काटेरी झुडपांमुळे शेगाव अकोट मार्गावर असलेल्या झाडेगाव चौफुलीवर अनेकदा अपघात घडले आहे. यामुळे संबंधित मार्गावर कुठल्याही प्रकारचा अपघात होऊन कुणाची जीवितहानी होऊ नये यासाठी दुभाजकावरील काटेरी झुडपे काढण्याची मागणी करण्यात आली आहे.
शेगाव नगर परिषदमधील एरियात येणारा आहे डिवायडर झाडेगाव समोर आहे झाडेगाव फाटा. इथे ह्या वाढलेल्या काठ्या यांच्यामुळे दरवर्षी इथे 1 ते 2-3 ॲक्सिडेंट होतात व संतनगरी शेगाव इथे येणारी भाविकांच्या दिंड्या इथे भरपूर प्रमाणात गर्दी राहते, त्यामुळे इथे ॲक्सिडेंटची शक्यता वाढत आहे. तर याकडे संबंधित प्रशासन नगर परिषदने लक्ष देण्यात यावे व लवकरात लवकर यांचे मार्ग काढण्यात यावा.